नमस्कार, साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागणं मनुष्याचा स्वभाव धर्म. प्रत्येक जण कोणाकडे काही ना काहीतरी सतत मागत असतो. एका मंदिराच्या बाहेर एक भिकारी बसलेला असतो आणि त्याच वेळेला अतिशय श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याकडे तुच्छतेने बघत मंदिरात प्रवेश करतो आणि थोड्या वेळाने बाहेर येतो आणि पुन्हा तितक्याच तुच्छतेने त्या गरीब माणसाला म्हणतो की काय रे, लाज नाही वाटत तुम्हाला? काहीतरी कामधंदा करा, नुसतं असं दाराशी बसून भीक मागता येते. तो भिकारी शांतपणे म्हणाला, मी दाराशी बसून भीक मागतोय आणि तुम्ही आतमध्ये जाऊन, मी जे करतोय तेच तुम्ही करताय, फक्त ठिकाण बदललंय. खरं तर विषयांतर होईल. मला याच धर्तीवर एक गोष्ट आज तुम्हाला सांगायची आहे की मागणं मागायचं ते कुणाकडे मागायचं म्हणजे जे पूर्ण होईल. एका मंदिराच्या बाहेर दोन भिक्षेकरी नित्यनियमाने बसलेले असायचे. भीक मागणं किंवा भिक्षा मागणं हेच त्यांचं काम. त्या नगरीचा राजा दर सोमवारी तिथे देवदर्शनाला यायचा आणि त्यावेळेला सगळ्या भिक्षेकरींना अन्नदान करायचा. तर एक त्या दोन भिकाऱ्यांपैकी एक भिकारी जो होता तो सतत राजाला जाऊन नमस्कार करायचा, त्याच्याकडे काही मागायचा आणि मग राजा त्याला जास्तीचं काहीतरी द्यायचा. पण हा जो दुसरा भिकारी होता तो मात्र तटस्थ असायचा, जे मिळेल ते घ्यायचा आणि त्यात आनंदी सुखी राहायचा. राजा निघून गेल्यानंतर एक दिवशी या पहिल्या भिकाऱ्याने दुसऱ्या भिकाऱ्याला विचारलं की अरे, राजा येतोय आपल्या समोर, त्याच्याकडे काही मागायचं सोडून तू नुसता बसून काय राहतोस? अरे माग त्याच्याकडे, देतोय तो आपल्याला. तो म्हणाला, तू राजाकडे मागतोयस पण मी राजांचाही राजा असणाऱ्या परमेश्वराकडे मागतोय. एक दिवस तो नक्की माझी इच्छा पूर्ण करेल. त्यावर हा हसून म्हणतो, अरे त्या देवाला कोणी बघितलंय आहे की नाही? राजा प्रत्यक्ष समोर दिसतोय आपल्याला, देतोय तर माग ना. तो म्हणतो नाही, मी मागीन फक्त त्याच्याकडे, आणि सातत्याने तो परमेश्वराकडे मागत राहतो. पुढच्या सोमवारी जेव्हा राजा येतो तेव्हा पुन्हा पहिला भिकारी त्याच्याकडे जातो आणि राजाच्या मनात येतं की आपण ना ह्याचं दारिद्र्य सगळं घालवून टाकू, ह्याला श्रीमंत करू. आणि म्हणून तो सांगतो की संध्याकाळी तुझ्यासाठी खीर पाठवतोय, खाऊन घे. तो धन्यवाद म्हणतो. सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी छान मोठं असं पातेलं खिरीचं भरून येतं. हा पोटभर खीर खातो, राजाला धन्यवाद देतो आणि पोट भरल्यानंतर मात्र अगदी छोटीशी तळाला खीर उरलेली असते. तो म्हणतो शेजारी आहे, इतक्या दिवसाची मैत्री आहे, ह्याला देऊन टाकू ती खीर. म्हणून ते पातेलं घेऊन तो त्याच्याकडे जातो आणि म्हणतो, हे बघ राजाने खीर पाठवली, मी मस्त भरपूर भरपेट खाल्लेली, आता उरलेली तू खा. तो म्हणतो ठीक आहे. ते पातेलं घेऊन तो घरी जातो. घरी मुलं असतात, तो म्हणतो त्यांना थोडी थोडी देऊ आणि मग आपण खाऊ. आणि तो घरी जातो. दुसऱ्या दिवशी हा नित्य नियमाने पुन्हा पहिला भिकारी जागेवर येऊन बसतो आणि शेजारी बघतो तर हा काही आलेला नसतो. त्याला आश्चर्य वाटतं. पुढच्या सोमवारी जेव्हा राजा येतो तेव्हा पुन्हा आश्चर्याने तो पहिल्या भिकाऱ्याकडे बघतो आणि म्हणतो, काय रे, तुला खीर मिळाली नाही का मागच्या सोमवारी? तो म्हणाला, हो महाराज मिळाली, अतिशय स्वादिष्ट होती, पोटभर खाल्ली. मग तू इथे कसा काय? तो म्हणतो इथे कसा काय म्हणजे?
अरे मग काय केलंस तू त्या खिरीचं? अहो थोडीशी खीर उरली होती तळाशी, ती मी त्या शेजारी असणाऱ्या त्या माझ्या मित्राला दिली आणि गंमत त्या दिवसापासून तो आलाच नाही हो भीक मागायला. राजाने कपाळावर हात मारला आणि म्हणाला, अरे त्या खिरीच्या पातेल्यात तळाशी मी भरपूर सोन्याची नाणी ठेवली होती, जेणेकरून तुझं दारिद्र्य दूर झालं असतं, पण शेवटी कर्म दैव देतं आणि कर्म नेतं असं तुझ्या बाबतीत घडलं आणि तू ती सगळी नाणी त्याला दिली. या भिकाऱ्याला आपल्या मित्राचं ते वाक्य आठवलं. तो म्हणाला की अरे तू राजांकडे मागतोयस, राजाकडे मागतोय, पण मी राजांचाही राजा असणाऱ्या परमेश्वराकडे मागतोय, तो नक्की मला देईल. त्या वाक्याची त्याला प्रचिती आली आणि त्याने त्या दिवसापासून ठरवलं की आता परमेश्वराकडे मागणं मागायचं. एका ठिकाणी खूप छान वाक्य वाचलं होतं की जो किस्मत में है वो भाग कर आएगा और जो नहीं है वो आकर भी भाग जाएगा. त्यामुळे परमेश्वराने आपल्यासाठी जे लिहून ठेवलंय ते नक्की मिळवायचं असेल तर त्याच्याचकडे मागणं मागूयात, म्हणजे ते नक्की पूर्ण होईल. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.